तुम्हा सर्वांच्या जाणकार आदरणीय पवार साहेबांचं आगमन या ठिकाणी व्यासपीठावर होत आहे. महाराष्ट्राचा बुलंद आवाज, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या जिल्ह्याच्या लोकांनी प्रचंड त्याग केला, इतिहास निर्माण करून ठेवला, त्याच्यामध्ये स्वतःचा उल्लेख हा करावा पाहिजे. अनेक मान्यवर त्यांनी यासाठी कसा खाल्ला, आयुष्याचा उरेलीचा काळ शिकून आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर त्या स्वातंत्र्याचा अर्थ सामान्य माणसाच्या जीवनात हा रुजवण्याच्यासाठी त्यांनी कष्ट केले. सत्तेचाळीसच्या नंतरच्या काळात त्याच्यामध्ये पुन्हा सातारा जिल्ह्याचा उल्लेख करावा लागतो आणि त्याचं महत्त्वाचं कारण या जिल्ह्याच्या जुन्या सातारच्या एक सुपुत्र यशवंतराव चव्हाण यांनी स्वातंत्र्याचा अर्थ लोकांच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन करण्याच्यासाठी घेणं शक्य आहे या संबंधीचा विचार दिला. कोणीतरी सांगितलं म्हणजे की या निवडणुकीमध्ये आम्ही काय करणार, त्याच्यामध्ये मागणी केली की चव्हाण साहेबांना भारत रत्न द्या. आनंद तुम्हाला मला प्रत्येकाला आनंद आणि मला आनंद आहे ही मागणी करण्यामध्ये आतापर्यंत चव्हाण साहेबांच्या विचाराचा जोर आम्ही कधी पाहिली नाही. अनेक आम्ही त्यांच्यासाठी गोष्टी केल्या. पी डी फासाने कराडमध्ये सुखी निर्माण केलं आणि महाराष्ट्राच्या नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा चव्हाण साहेबांच्या संबंधी संगमावर सगळ्या गावठी करण्याच्यासाठी येत असतात.
आम्ही लोकांनी महाराष्ट्रात असो, दिल्लीमध्ये असो, चव्हाण साहेबांचं नाव कसे राहील या संबंधीचे अनेक उपक्रम हातामध्ये घेतले. मुंबईमध्ये ज्या अनेक उत्तम संस्था आहेत त्याच्यामध्ये यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान ही संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये महाराष्ट्राच्याच नाही देशासमोरच्या महत्त्वाच्या प्रश्नांचा विचार घेऊन सगळ्या पक्षाच्या लोकांना घेऊन केला जातो. आणि एक उत्तम स्मारक आज मुंबईमध्ये मंत्रालयाच्या समोर चव्हाण साहेबांचं झाले. दिल्लीमध्ये अनेकांना माहीत नसेल, देशाच्या पार्लमेंटमध्ये आज गेल्यानंतर सभागृहात जर फाडून टाकायचं असेल तर पहिल्यांदा तिथं आम्ही चव्हाण साहेबांचा पुतळा उभा केला आहे. त्यांना नमस्कार करून लोकांना आज जावं लागतं. या देशाचं संरक्षण नसते म्हणून चव्हाण साहेबांनी काम केलं, त्या खात्यामध्ये मी काम केलं, त्या खात्यामध्ये सूचनांनी काम केलं आणि संरक्षण खात्याचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या दारामध्ये एक कर्तबगार संरक्षण मंत्री म्हणून चव्हाण साहेबांचा पुतळा आणि तिथे उभा केलेला देशाच्या रक्षणासाठी ज्यांच्या खांद्यावर जबाबदारी आहे ते घटक ज्यावेळेला आपले कार्यालयामध्ये जातात त्यांच्यासमोर प्रथम चव्हाण साहेबांचे दर्शन होते. अशा अनेक गोष्टी चव्हाण साहेबांच्या योगदानाच्या संबंधीची कायमची नोंद व्हावी म्हणून सगळ्यांनी मिळून केलेले आहे. आणि त्यामुळे हा विषय आम्ही कधी निवडणुकीचा केला नाही, हा विषय आम्ही कधी मतं मागण्यासाठी केला नाही. तर आज मी पहिल्यांदाच इतक्या ठिकाणी त्या संदर्भात काय केलं त्याचा उल्लेख या ठिकाणी करतो. ठीक आहे, निवडणुका आल्या, निवडणुकीच्या दृष्टीने आपली धोरणं, आपला कार्यक्रम हा त्या ठिकाणी मांडण्याची जबाबदारी आहे. आणि अनेक प्रश्न या ठिकाणी आहेत. जे चार पाच प्रश्नांचा उल्लेख पृथ्वीराजांनी या ठिकाणी केला. महागाईच्या सारखा प्रश्न आज ज्याचा उल्लेख त्यांनी या ठिकाणी केला, काय स्थिती आहे महागाईच्या संदर्भात? घर चालवणं आमच्या भगिनींना अवघड आहे, गाडी चालवणं अवघड आहे. दोन हजार चौदामध्ये पेट्रोलचा दर एकाहत्तर रुपये होता. मोदी साहेबांनी जाहीर केलं की हातात सत्ता आल्यानंतर पन्नास दिवसाच्या आत मी पेट्रोलचे भाव खाली आणतो, डिझेलचे भाव खाली आणतो. आज उशिरा तीन हजार सहाशे पन्नास दिवस मोदींचं आश्वासन होऊन झालेले. पेट्रोलचे भाव खाली आले का?
त्यावेळेला जो काही भाव होता ज्याचा उल्लेख त्यांनी पंधरा दिवसात खाली आणतो म्हणून केला, त्या सौद्याखाली एकाहत्तर रुपयाचा दर आज तो एकशे सहा रुपयावर गेले. त्याचा उल्लेख त्यांनीच केला की गॅसचं सिलेंडर ज्याची किंमत त्यावेळेला दोन हजार चौदाला चारशे दहा रुपये होते, ती आज अकराशे साठ झाली. कुठल्या राज्यात घ्या, मोदींच्या राज्यात महागाई कमी झाली नाही, ती वाढली. बेकारीचा प्रश्न त्यांनी अनेक ठिकाणी सांगितले की आम्ही ही बेकारी संपवणार आहोत. जगामध्ये इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन नावाची एक संघटना आहे, जागतिक संघटना आहे, आणि जगाच्या नव्या पिढीला किती टक्के लोकांना काम करण्याचा अधिकार मिळाला त्याचा संशोधन अभ्यास ही संस्था करत असते. आणि त्या संशोधनामध्ये हल्ली एक निष्कर्ष काढला की भारतामध्ये जे शंभर तरुण असतात त्याच्या टक्क्यांची तरुणांना नोकरी नाही आणि ते बेकार आहे. तशी बेकारी झाली. याचा अर्थ एकच आहे, मोदी साहेबांनी आश्वासनं तोडली. उद्या ते या ठिकाणी येतात, करायला जायचं आहे. मला असं वाटतं की त्यांना प्रश्न विचारच्या भविष्यामध्ये आपल्याला अधिकार आहे की या या गोष्टी तुम्ही कसं म्हणला, दोन वर्षात त्याचं म्हणलं, दोन संपले, आता दहा वर्ष होऊन गेली, त्याच्या कुठच्या गोष्टीची तुम्ही सोडवणूक केली हे या ठिकाणी सांगायची गरज. माझ्याकडे आता माझ्या मोबाईलमध्ये दहा वर्षापूर्वीचं सत्तेत येण्याच्या आधीच त्यांचं भाषण आहे. त्या भाषणामध्ये त्यांनी सांगितलं होतं की मनमोहन सिंगच्या राज्यामध्ये इतकी इतकी महागाई वाढली, माझ्या हातात सत्ते दिल्याच्या नंतर इतकं महागाई कमी करतो. ते भाषण ऐकलं तरी सुद्धा आपल्या लक्षात येईल की भाषणं अनेक केली, आश्वासनं अनेक दिली, त्याची पन्नास टक्के सुद्धा गोष्टी या त्यांनी पुऱ्या केल्या नाही. आणि त्यामुळे आज ते देशाची सत्ता पुन्हा मागण्यासाठी आज आली. टीका टिप्पणी हा त्यांचा स्वभाव आहे. स्वतः काय केलं हे सांगायचे, त्यांची भाषणं आम्ही अनेक ठिकाणी ऐकतो. टीका कुणावर करतात? टीका करतात राहुल गांधींच्या, सहा दादा म्हणून त्यांचा उल्लेख करतात. आणि ज्या तरुणानं या देशाच्या एकंदर स्थितीचा अभ्यास करण्याच्यासाठी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पदयात्रा काढली, कोट्यावधी लोकांशी प्रवास केला, त्यांचं दुखणं समजून घेतलं आणि देशाच्या भल्याच्यासाठी काही ठोसपणानं पावले टाकले त्याची आवश्यकता आहे, त्याची मांडणी ते करतायत, त्याचं कौतुक करायचं सोडा, कमीत कमी वाईट टीका टिप्पणी करता जवाहरलाल नेहरूंचा स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये सर्व घराघराचा विचार ज्या कुटुंबांनी केला नाही, आयुष्याची तेरा वर्ष इंग्रजांच्या तुरुंगात त्यांनी घालवली आणि सत्तेचाळीस स्वातंत्र्य मिळाल्यानंतर या देशाचा कारभार संसदीय लोकशाही पद्धतीने चालेल यासाठी त्यांनी रचना उभी केली. आणि जगामध्ये या व्यक्तिमत्वाला एक प्रतिष्ठा होती. त्या जवाहरलाल नेहरूंच्या टीका होईल, अनेकांच्या या पद्धतीने सिंगलच्या होईल आणि कोण करतोय तर देशाचे प्रधानमंत्री करताय. प्रधानमंत्री पद ही एक संस्था आहे, इन्स्टिट्यूशन आहे, तिची इज्जत ठेवली पाहिजे. आम्हाला मान्य आणि अद्याप त्यांची ठेवतो, संसदेमध्ये समाजात सुद्धा ठेवतो, लोकांच्या वेळी सुद्धा ठेवतो, पण तुम्ही ठेवली आणि त्यांनी या पद्धतीची वक्तव्य केली तर त्या पदाचा गरिमा हा राहू शकत नाही. आणि या देशामध्ये अनेक प्रधानमंत्री होऊन गेले, पण ही स्थिती कधी कोणाच्या कारखान्यामध्ये झाली निदान मी तर पाहिली नाही. मी इंदिरा गांधींच्या नंतर जेवढे प्रधानमंत्री झाले त्या सगळ्यांचा कालखंड हा जवळून पाहिलेला आहे. कधी आम्हाला हे ऐकायला मिळालं नाही, ते आज मोदींच्या रूपाने ऐकायची स्थिती या ठिकाणी निर्माण झाली. आणि त्यामुळे आपल्याला विचार करायचा, देश त्यांच्या हातात ठेवायचा, देशाचे प्रश्न सोडवायचे का नाही, देशात शेतकरी असेल, देशासमोरचा कामगार असेल, देशासमोरचा कष्टकरी असेल, देशासमोरचा महिला असेल, आदिवासी असतील, या सगळ्यांच्या हिताची जपणूक हे एक सूत्र घेऊन आपल्याला पुढे जायचंय. आणि ह्या रस्त्याने जायचं असेल तर मोदींचा कालखंड, मोदींची विचारधारणा ती हिताची नाही आणि त्यासाठी परिवर्तन करण्याची आवश्यकता आहे. आणि ते परिवर्तन करण्यासाठी उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये आज या ठिकाणी कष्टकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून शशिकांत शिंदेची उमेदवारी तुम्हाला सगळ्यांच्या सोबत दिली. त्यांच्या उमेदवारीचं फुलं बसवराज केंद्रात गेल्याच्या नंतर त्यांचं तुकारी वाजवणारा माणूस ही खूण असेल त्याच्यासोबत बटन दाबा. मग त्या संख्येने त्यांना देशाच्या लोकसभेमध्ये पाठवा. त्या ठिकाणी मी स्वतः आहे, त्या ठिकाणी पृथ्वीराज चव्हाण आहे आणि सर्वजण त्यांच्या समेत राहू, त्यांच्या साथीला साथ देऊ. जे काही प्रश्न ते म्हणतात त्याला आम्ही हातभार लावू आणि सातारचं नेतृत्व संसदेमध्ये प्रामाणिकपणाने काम करते ही स्थिती निर्माण करू. एवढंच या ठिकाणी सांगतो आणि पुढच्या सभेला जायचे असल्यामुळे अधिक वेळ न घेता मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चार तारखेला साताऱ्याची पावसाची सभा महाराष्ट्र.